नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मुंडीबाईची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी मुंडीबाई घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे. छान कढई तापल्यानंतर त्यामध्ये तेल, हळद, मीठ टाकलेलं आहे. आता त्यानंतर आपण हे मटणाचे पीस म्हणजे मुंडीचे पीस आपण स्वच्छ धुवून पाणी नितळून ह्यामध्ये टाकलेले आहेत. आता हे छानपैकी आपण असं परतून घ्यायचे आहेत. सगळीकडे व्यवस्थित हळद मीठ लागलं पाहिजे. हळद मीठ व्यवस्थित लागलं तरच त्या रश्श्याला छान अशी चव येते. सो व्यवस्थित हे आपण आता परतून घेऊयात. सगळीकडे हळद मीठ व्यवस्थित लागलेलं आहे. आता आपण त्यावर एक ताट ठेवायचं, त्यामध्ये एक ते 1.5 ग्लास पाणी ओतायचं आहे आणि हे छान असं वाफेवर शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आपण डायरेक्ट पाणी टाकलं तर त्याची सर्व टेस्ट निघून जाते. त्यामुळं अगोदर आपण ताटावर पाणी ठेवायचं आणि छानपैकी हे वाफवून घ्यायचं. आता पाण्याला छान बुडबुडे आल्या आहेत, थोडंसं मटणाला देखील पाणी सुटलंय. आता हे ताटातलं पाणी आपण ह्यामध्ये टाकलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे. ज्या लेडीजची डिलेवरी वगैरे झाली आहे त्यांच्यासाठी हे पायाचं सूप दिलं जातं, कारण त्यामधून भरपूर असं कॅल्शियम मिळतं. त्यामुळं डिलेवरीमध्ये बहुतेक बायका ह्याचं सूप घेतात. आता आपण पुन्हा एकदा ताटात पाणी ठेवलेलं आहे. आता परत आपण ती स्टेप करायची. ताटात पाणी गरम झाल्यानंतर पुन्हा आपण त्या मुंडीमध्ये हे पाणी ओतलेलं आहे. अशा प्रकारे 2 ते 3 वेळा छान असं पाणी गरम करून त्या मुंडीमध्ये टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं, छान अशी चव पण येते रश्श्याला आणि बऱ्यापैकी पटकन असं शिजलं जातं. आता हे मुंडी पाय शिजवताना कायम पसरट भांडं घ्यायचं, त्यामुळे काय होतं पटकन ते शिजलं जातं. जर तुम्ही छोटं भांडं घेतलं तर ते व्यवस्थित शिजतही नाही आणि त्या रश्श्यामध्ये सगळा अर्कही उतरत नाही. आता आपलं मटण शिजून होतोय तोपर्यंत मसाल्याची तयारी करूयात. इथं मी 3 कांदे, 2 टोमॅटो आणि खोबरं घेतलेलं आहे. आता हे छान मिक्सरला पाणी टाकून बारीक करायचं आहे. छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त अशी आपली पेस्ट तयार झाली आहे. आता हा मसाला आपण भाजून घेऊयात. गॅसवर कढई ठेवली आहे. त्यानंतर मोठे 2 चमचे त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, त्यामुळे कट खूप छान येतो, तर्री छान येते. आता हा मसाला आपण 2 मिनटं छान मोठ्या गॅसवर भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅस ठेवला तरी चालेल. आता त्यानंतर आपण ह्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे, ती देखील मिनिटभर भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये हळद पूड घालूयात.
हळदपूड मी इथे 1 चमचा घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण ह्यामध्ये लाल तिखट घालूयात. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आता हा माझा घरगुती मसाला आहे. इथे मी 3 ते 4 चमचे हा मसाला वापरलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता एक छान 2 मिनिट हा मसाला परतून घ्यायचा. 2 मिनिट छान भाजल्यानंतर आपण मसाल्याच्या भांड्यामध्ये जे पाणी घातलेलं आहे ते यामध्ये मी घातलेलं आहे. आणि आता हा छान असं पाणी घालून मसाला शिजवून घ्यायचा. पाणी घालून मसाला शिजवल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते, खूप छान रस्सा होतो. आता तुम्ही पाहू शकाल आपल्या मसाल्याच्या वरती छान अशी तर्री आलेली आहे, कट आलेला आहे. काही ठिकाणी तर्री बोलतात, काही ठिकाणी कट बोलतात. अतिशय सुंदर जबरदस्त रस्सा होतो हा. आता हा मसाला आपला भाजून होत आलेला आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय जबरदस्त असा आपला मसाला भाजून झालेला आहे. वरती एवढा सुंदर असा कट आलेला आहे. परफेक्ट मसाला भाजून झाला आहे. इकडे आपलं मटण देखील व्यवस्थित शिजलेलं आहे. आता ह्या मटणामध्ये आपण हा मसाला घालून घ्यायचा आहे. पूर्ण मसाला आता मी ह्या मटणात घालते. आता तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता ह्यामध्ये मसाला घातल्यानंतर गरजेनुसार आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. अगोदर हा मसाला छानपैकी मिक्स करून घेऊयात. सर्व मटणाला व्यवस्थित लागला पाहिजे. तुमच्या घरात लहान मुलं असतील तर ह्याचं सूप नक्की द्या, कारण त्याच्यामुळे त्यांची हाडं छान अशी बळकट होतात. आता हा मसाला छान परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यात गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. ह्याचा रस्सा जास्त पातळ करायचा नाही, कारण तो मग टेस्टी लागत नाही. थोडासा घट्टसरच ठेवायचा. घट्टसर ठेवल्याने छान अशी चव उतरते रश्श्यात. आता आपण पाणी घातलेलं आहे ह्यामध्ये. आता छानपैकी ह्याला एक 5 ते 7 मिनटं अशी दणकून उकळी आणायची आहे. चांगली भाजी उकळली पाहिजे, कारण तो मसाला देखील त्या सूपमध्ये छान असा मिक्स झाला पाहिजे. अतिशय सुंदर होते ही भाजी. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघायची आहे. याच प्रकारे तुम्ही हा मटण मुंडीचा रस्सा लहान मुलांना सूप नक्की प्यायला द्या, किंवा ज्या महिलांची डिलेवरी झाली आहे त्यांना काही दिवसानंतर छानपैकी ह्याचं सूप द्या. हे कमी तिखटामधली भाजी द्या, कारण त्यांच्यासाठी हे खूप पौष्टिक असतं. ह्यातनं भरपूर असं कॅल्शियम मिळतं. तुम्ही पाहू शकाल आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. छान उकळून द्यायचं. अतिशय जबरदस्त अशी आपली मुंडी पायची भाजी तयार झाली आहे. सो तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी जबरदस्त कटसुद्धा आलेला आहे. सो ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघायची आहे आणि तुमची रेसिपी कशी झाली ही नक्की आम्हाला कमेंट करून कळवायचं आहे. तसेच आमच्या चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत जा, खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि आमच्या चॅनलला भेट देत जावा. धन्यवाद.